गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, काल मी व्हिडिओ टाकला होता आत्यांचा आणि आप्पा. तुम्ही म्हणत होता आप्पा आणि आत्या येत नाहीत इकडं. तर बघा, आता म्हणलं थोडासा गडबडीत ब्लॉग घेते, म्हणलं थोडंसं दाखवा तुम्हाला. तर मी कालच म्हणलं होतं आत्यांना पण बोलवणार आहे आणि आत्या पण येणार आहेत. आल्यात बघा आत्या. आणि म्हणलं आता थोडं तुम्हाला दाखवा. आप्पा पण आल्यात मगाशी, हाय तर बरंच वेळ झाला आल्यात. जेवण करतात, त्यांच्या संग त्यांचा मित्र आहे बघा. म्हणजे ह्यांनी पण ओळखतात, ह्यांना सगळ्यांना माहिती आहे, पाहूनच वाटतं कोणतरी घेणार नव्हते व्हिडिओ, पण दाखवा म्हणलं. लय दिवसातनं घेते आपांचा व्हिडिओ. तर ह्या जेवण करतात ते दोघंजण, संध्याही जेवण करतात तिकडं. मी इथं बसले होते काम करत, एका झालं माहीत पण नाही यायचं होतं म्हणून. दुर्गा, आप्पा कुठे आहेत? आप्पा, आप्पा कुठे आहेत? आप्पा, चला आप्पाकड. तर गेलते ना आप्पाकड? हां, खालचं खाऊ नका की. तर चला दाखवते तुम्हाला. मी नंतरच थोडा व्हिडिओ घेणार होते, दाखवणार होते, पण म्हणलं जेवण झालं घ्यावं म्हणलं, तोपर्यंत तुम्हाला सांगावं थोडंसं. तर चला दाखवते त्यांचं जेवण झालं असलं तर. तर इकडं बसलं. मला काय व्हिडिओ घेऊ वाटा नाही, कारण तिथं पाहूनच येत कोणीतरी, त्याच्यामुळं काय व्हिडिओ घेऊ वाटा नाही. तुम्हाला दाखवलं त्यांचं जेवण झालंय आणि इथं किचन पण सगळं आवरून झालंय. आव हां हां. तर आता ह्यांची जेवणं झालं ती आणि बसल्यात गप्पा मारत बघा पलीकडं. काय झालं दुर्गा? आणि ह्यांनी काय जेवण नाही केलं, ह्यांनी आताशी का आंघोळ केली. ह्यांना म्हणलं होतं जेवा तुम्ही पण, पण म्हणलं नका एवढ्या सकाळच्या पारी काय होतंय, हिला आलं यार, काय खरं नाही. म्हणलं उशीर झाला, पटकन व्हिडिओ घ्यावा आणि चॅनलला अपलोड करा. ते मशीन घे खेळाय तुला, ते घे घे. तर दुर्गा खूपच त्रास द्यायला लागली होती म्हणून व्हिडिओ स्टॉप केला आणि दुर्गाला आधी शांत केलं. तर दुर्गा आता गेली बाहेर ह्यांच्याकडं आणि आप्पांकडं. ह्या तिकडं बसल्या, तर जेवण हे करून गप्पा मारत बसल्यात. आणि आता शूटिंग लावायचं आहे, बाहेरचं शूटिंग कॅन्सल केलं, आता घरात आहे ना.
आता घरातलं शूटिंग आहे आणि दिवस तर असाच चाललाय, कारण की 10:45 वाजले सकाळपासून.
घरात. कोणाचा तपास नाही आणखी.
मला सांगितले लवकर आवरून बस. मी किती वेळचं झालं आवरून बसले वहिनी मी,
1-1.5 तास झाला साडी घालून बसली, तरी कोणी नाही.
आणि तरी अजून कुणी आलेलं नाहीये. आम्हीच आहे, आमचाच धिंगाणा चाललाय. खाऊन पिऊन बसलोय पण काही शूटिंग लागलेलं नाही.
मी नाही ना खाल्लं पण आणखी चहा बिस्किट खाल्लेलं 2-3 लेकरांबरोबर. भूक लागली, ह्यांना म्हणते जेवण करा, नको म्हणतात, बसल्यात, परत जेवतो म्हणतात. तर बाहेरचं शूटिंग कॅन्सल केलंय आणि घरातच करायचंय बघा, हिथंच बहुतेक हिथंच करायचंय असं ऐकलं मी. बघा आता कुठं करतात.
वहिनींच्या माग दिवसभर सकाळपासूनची कामं लागलेत, त्यांना काही त्यातून सुधर नाही.
नाही
आणि इथं शूटिंगचं पण बहुतेक इथं थोडेसे सीन होतील आणि बाहेर पण जायचं आहे.
बाहेर पण
बट जर आज लवकर उरकलं नाही तर मला घरी जायला खूप लेट होईल.
इकडे या.
ही दुर्गा बिलकुल पण माझ्याकडे येत नाही. दुर्गा इकडे
ते कोणाकडं जात नाही, कोणाकडं.
आप्पाकडे जाऊन बसली.
हा
आप्पा आली की आप्पांच्या मांडीवर ये मी घेते, ये मी घेते वरती, इथे.
ये या इकडं.
लयच नागडं उठती दुर्गा.
ती हसती कशी भारी.
कसं हसायचं?
ये.
हा, ये इकडं.
ये की.
ये. आता आजी पण यायची थोड्या वेळाने, हाय का नाही? आजीला सोडायचं नाही आता आल्यावर.
दे हात देते मी. हात देते, हात देते की. ये वर. ती कशी बघते मला.
<laughs> टकल्याला मी आज फ्रॉक घातली माझ्या टकलोबाला. ह्यांनी खवावतात दुर्गाला.
लई स्वीट आहे.
हा, दुर्गाला फ्रॉकी घातल्या की ह्यांनी खवावतात, चांगल्या दिसत नाही. टी शर्टच घाल, टी शर्टच घालावं लागतात. ढिगाने कपडे आहेत पण नाहीत घालून देत मला एक पण ड्रेस.
छान छान वाटते की पण फ्रॉक तिला.
घातलं की खवावतात ते, असंच दिसतंय तसंच दिसतंय. मागच्या व्हिडिओ तर तुम्हाला सांगितलं होतं, त्यांच्याच आवडीने सगळे कपडे घालायचे लेकरांना पण. हेच नाही नवे कोरे कपडे हाय असे पिशवीने ढीग लागलाय, फक्त बड्डेला ओवाळताना घातल्या होत्या त्या फ्रॉकी, तशाच पडल्या तर तशाच येतं.
बाई लय लय अवघड आहे.
आता त्या एखाद्या गरीबाच्या लेकरांना द्यावा वाटतं तर छोट्या होतात तिला दोन फ्रॉकी त्यातल्या द्यायच्या का?
मग काय देऊन टाकायचे का दुर्गा? तुझी तुझी फ्रॉक देऊन टाकायची का?
या इकडं, इथं या. लाजतोय गो नवरी बाई सारखं. इकडे इकडे.
ये, हात देते.
मी भिली, मला वाटलं व्हिडिओ स्टॉपच आहे. मला वाटलं काल तसंच झालं.
हा.
काल परवा चांगला 2-3 मिनिटाचा व्हिडिओ घेतला, बघते तो व्हिडिओ गप कुठंच नाही, नुसतं असं टप बड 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 करते, बंदच होता.
बडबड केलं बंदच होता का?
पूजाचा पण तसाच एका मिनिटाचा. माधव भाऊजी होता त्या टायमाला, परत पाया पडली, परत व्हिडिओ चालू केला. भाऊजी तर लय हसलं, म्हणलं व्हिडिओसाठी पाया पडते का मनापासून पाया पडते.
बाई बाई, माझं व्हिडिओ लय
जोक लय भारी मारला होता भाऊजींनी त्यात.
डोकंच बंद होतं. व्हिडिओ काय करायचे म्हणले की सुचतच नाही.
लय टेन्शन आहे व्हिडिओ काय करा रोज. आणि लोक पण असे तर माणूस काम करत, कामातनं वेळ काढत, लेकरांना बघत, एवढ्या कष्टाने मेहनतीने एवढं बनवतंय, 2 मिनटं न बसता एक टाइम पोटाला खात नाही, ती माणसं बघत नाहीत. आणि 8, 9, 10 मिनटं बोला की जाग्याला कशी टचून बघतात बघतात, वरनं नावं पण ठेवतात.
<laughs>
आता मला हसायला येतं हे हसते म्हणून मी त्यातलं सांगते बरं का, दुसरं काय बोलत नाही, सांगते त्यातलं.
काय काय आता मी माझे पण व्हिडिओ केलते, तर आता पप्पांच्या काही गोष्टी झाल्यामुळं नाही का अचानक मी सुरुवात केली, तर लगेच काही जणांचे मेसेज, विसरलीस का पप्पाचं दुःख, विसरलीस का?
हां, लय वाईट वाटलं आता. हां,
म्हणजे कोण चांगलं काहीतरी करतंय त्याला प्रोत्साहन नाही करणार, त्याचे पाय कसे खेचायचे एवढंच बघतात. आणि पण आपलं पब्लिक खूप सपोर्टिव्ह आहे.
लय अवघड आहे.
जे काय वाघमारे प्रोडक्शनचं पब्लिक आहे किंवा माझं काय पब्लिक आहे ते सगळं खूप सपोर्टिव्ह करतं आणि सपोर्ट असाच राहू द्या आम्हाला, कारण की जर पुढं जाऊन कुठंतरी छानशा ठिकाणी आम्हाला पाहायचं असेल आमच्या जोडीला तर नक्की सपोर्ट करा आणि भरपूर सारा प्रतिसाद द्या.
हो,
इंस्टाग्रामलाही फॉलो करा, तुमची ID वगैरे सांगा त्यांना.
<laughs> माझी नाही, त्यांचीच आहे, एकच आहे मोबाईल दोघाचा एकच आहे.
तुमची सरांचीच का? हा मग सर, हां तर सोमनाथ सरांची आयडी आहे सोमनाथ वाघमारे आणि माझी आहे संध्या शिशुपाल ऑफिशियल.
सगळं एकत्र.
तर नक्की पहा, त्याच्यावरती रील्स आम्ही पोस्ट करतोय, अपडेट्स राहतात ते. आणि व्हिडिओ, कालचा व्हिडिओ तर एवढा सुंदर <laughs> झालेला आहे खूप. धिंगाणा मस्ती.
लय पळायला लावलं ना.
एवढं रात्री मी किती थकले होते. मी आले ना, मला इतकं माझे पाय दुखत होते, मला बोलायची सुद्धा इच्छा नव्हती.
हा. दुर्गा कच्चं खाऊ नको.
मी घरी सुद्धा खूप कमी बोलले. मम्मीचा फोन आला तर नॉर्मल बोलले. इतकी मी थकलेले काल, खूप पळापळीचे सीन झाले ते, कंटाळा आलता मला भरपूर. आता आजचं शूटिंगमध्ये काय आहे आणि काय नाही, मला आज घरी जायचंय. आता यांनी सकाळचाच उशीर केलाय, त्यामुळे संध्याकाळी काय माहिती कधी संपत शूट.
मी नाही केला, मी सगळं आवरलंय 9 वाजता, बाकीच्यांनी केलाय.
काय माहिती.
एकामुळं सगळ्यांना उशीर होतोय. जाऊ दे.
पण सरांनी सांगितलं, मी तर म्हणलं सगळं झोपलं, म्हणलं आता म्हणलं काय कधी होईल आणि काय माहिती, म्हणलं शूटिंगचं प्लॅनिंग आहे का नाहीच मला कळलं नाही.
कॅन्सल होतंय काय काय माहित.
किती वेळा विचारलं मी सकाळपासून, शूट आहे ना, <laughs> शूट आहे ना?
ह्यांनी फोन केलता की भाऊजींना दोनदा तीनदा.
हा, पण मला गॅरंटीच.
तिकडं कुठतरी बाहेर गेला काहीतरी पुण्याला, काय माहित नाही एवढं, पण ते उशीर लागन थोडासा. हाय दर्गा.
दुर्गा
चला, आपल्याला कपडे भांडे धुणं हाय, सगळं हाय, काम हाय, तू करू लाग मला. वैताग वैताग देते नुसता.
मम्मीला म्हणा मी मोठी होऊ द्या, मग काम करू लागते सगळं.
ऐकते की सगळं अगं काम.
सगळं करते.
जर पाणी पुसलं ते सॉरी बरं का चुकलं, पाणी सांडलं का नाही, तिला म्हणलं आपण पुसून घे पाणी. कापड बरोबर हुडकून आणते बाहेरलं, पुसायची फरशी पुसायची, लगेच पाणी पुसते.
लय हुशार आहे पण.
खरकटा सांडलं का नाही तिने झाड म्हणायचं, झाडू हुडकून आणते, झाडून घेते.
तिला दाखव.
ती मला व्हिडिओ कट करायचा तिला, म्हणून तशी करते. म्हणून मी तिच्या पुढं अशी मोबाईल घ्याय नाही, तिचं बोट बघ की कुठे, म्हणून मी तिला दाखवणार. मोबाईल तिच्या पुढं चेहऱ्या पुढं घेतला की बोट टच करते, कट होतो व्हिडिओ.
लय हुशार आहे.
हा, उड्या मारतो, उड्या मार, <laughs> उड्या मारतो.
ए आता आता पाहिजे ना मोबाईल.
चल चला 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 चला. दीदी कुठे? दीदी शाळेत गेली का? दीदी रोज दादाला सोडायला जाते पप्पा संग, आहे का नाही? दादा कुठे गेला का नाही शाळेत? तू का बसली नाही ग बाळा शाळेत? हा, का नाही बसली तू? का आप्पा चाललं बघ बघ, आप्पा चाललं बघ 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 बघ, जा थांबव, जा पण.
आप्पा चालले, आप्पा चालले दुर्गा.
तर चला आता आम्हाला बाकीची कामं आवरायच्यात. लेकरं पण येतात शाळेत ना. ओम येतो 1 वाजता, मग राधू येते 12:30 वाजेपर्यंत घरी, 12 सव्वा बाराला शाळा सुटते. तर मला आज उशीर झाला उठाय, तिला डब्याला पोहे करून दिला, 6:30 वाजल्या. इतकं पटापटा आवरलं, दुर्गामुळं मला डबल झोप लागली. ही उठली पहाट, तिच्या नादाने मला झोप लागली.
आता आमचं जेवण झालं, आता तुम्ही घ्या जेवण करून, मग बाकीची कामं करा.
<laughs> जेवण करायचंय, भकमोड झाली आता, चहा पिली त्याच्यामुळं मग असे. दुर्गा बाय कर, चल बाय बाय कर.
बाय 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 कर.